shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आगामी महापालिका निवडणुकीसाठी मोठ्या फेरबदलांनंतर नवीन प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यात आली आहे. त्याचा फटका अनेकांना बसला. त्यातून शिवसेनेचे नगरसेवक अनिल बोरुडेही सुटले नाहीत. भाजपासाठी अनुकूल असलेल्या या वार्डातून बोरुडे यांना बाण मान्य करण्याशिवाय गत्यंतर उरलेलं नाही. भाजपासाठी हे अधिकची तर शिंदेच्या शिवसेनेसाठी उणेबाजी ठरू पाहत आहे. भाजपाकडे अनेक इच्छुक असले तरी राष्ट्रवादीकडूनही काहींनी तयारी चालविली आहे. माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह सावेडी मंडलाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळेंसारखे मातब्बर भाजपचे नेते याच वार्डात असल्याने निवडणुकीत रंगत भरण्या अगोदरच उमेदवारांसाठी चढाओढ होण्याची चिन्हे आहेत. चावेडी उपनगरातील तपोवन रोडवरील यशयोग हॉटेलच्या बाजूला असलेल्या झाडीत सुरू असलेल्या दारू अड्ड्यावर छापा टाकत तोफखाना पोलिसांनी दारू जप्त केली आहे. या प्रकरणी आशिष सायबा लोखंडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यापूर्वी तपोवन रोडवर उघड्यावर दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्यात आली होती. या कारवाईनंतर आरोपींनी पुन्हा दारू विक्री सुरू केली होती. गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या महिलांना लक्ष्य केला. रस्त्याने फिरणाऱ्या महिलांना बोलण्यात गुंतवून दागिने लुटल्याचे प्रकार घडतात. गुलमोहर रोडवर थांबून एका चोरट्याने महिलेची लूट केली आहे. पुढे खून झाला आहे, तिकडे जाऊ नका, तुमचे दागिने माझ्याकडे द्या असं म्हणत महिलेचे दागिने घेऊन चोरटा निघून गेला. ही घटना गुरुवारी सकाळी 8:30च्या सुमारास घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर शहरात महापालिकेची परवानगी न घेता लावलेल्या जाहिरात आणि शुभेच्छा फलकांवर महापालिकेने कारवाई सुरू केली आहे. फ्लेक्स मुक्त अहिल्यानगर अभियान हाती घेण्यात आलं असून यापुढे परवानगीशिवाय फलक लावणाऱ्या आस्थापना आणि व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्याचा इशारा प्रशासनाने दिला.
शिक्षा भोगत असताना कारागृहातून पत्र पाठवून गुन्ह्यातील साक्षीदाराला धमकी दिल्याप्रकरणी किरण बबन कोळपे याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. नजीम वजीर बागवान असे धमकी दिलेल्या साक्षीदाराचं नाव आहे. आरोपीने चार्जशीट वाचले असून तपासी अधिकारी व साक्षीदाराला सोडणार नाही अशा धमकीचे पत्र फिर्यादीच्या नावे पाठवलं आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.